नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणूक 4 दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. आज रविवारी प्रत्येक पक्षाच्या उमेदवारांनी प्रत्येक प्रभागात आणि गल्लीत जाऊन नागरिकांशी संवाद साधला आहे. आज प्रभाग 2 मधील भाजपाचे उमेदवार सौ प्राजक्ता धोत्रे, मालुसरे खोत आणि प्रकाश डोंगर पाटील यांच्यासाठी भाजप पक्षाच्या अधिकृत उमेदवारांनी संपूर्ण प्रभागांमध्ये नागरिकांच्या गाठीभेटी घेत प्रभाग फेरी काढली. यावेळी बोलताना या उमेदवारांनी सांगितलं की केंद्र आणि राज्य सरकार भाजपचे आहे. महानगरपालिकामध्ये आम्ही चारही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून दिले तर या भागाचा विकास आम्ही सरकार दरबारी निश्चितच मांडू. या प्रभाग फेरीमध्ये स्त्री, पुरुष आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. LOKSANDESH NEWSसाठी सतीश भादोले यांचा रिपोर्ट.
मी प्राजक्ता सनी धोत्रे, अ गटातून उमेदवार आहे. आमचं चिन्ह आहे कमळ. चार कमळ लक्षात ठेवा.
मी सौ मालुश्री खोत, मी खोत धनगर जातीची शिंदे. आमचं 4 जणांचं पॅनल आहे. ह्या अ गटातनं आहेत, प्रकाश मामा ब गटातनं, मी स्वतः क गटातनं आणि हे ड गटातनं प्रकाश पाटील आहेत.
प्रकाशदादा पाटील. चार कमळ लक्षात ठेवा.
4 कमळ लक्षात ठेवा.
नमस्कार करते, आशीर्वाद द्या. चालते, येऊ काय?
हां.
हा.
नाही मग बघी पुढचं बघितलं.
हे असे दोन मशीन्स असणार आहेत मावशी. हे अ गट, ब गट, क गट, ड गट, दोन वेगवेगळे मशीन्स असणार आहेत. कमळ बघा आणि त्याच्या समोरचं बटन दाबा आणि कमळाला भरघोस मतांनी निवडून आणा. कमळ इथे एक कमळ, चारी कमळ, त्यावेळी मतदान पूर्ण होईल.
चारी कमळ ज्यावेळी दाबशिला त्यावेळी तुमचं मतदान पूर्ण झालं.
आवाज आला लास्टला तेव्हा तुमचं मतदान पूर्ण होणार. चार कमळ लक्षात ठेवा.